amaravati वरून परतवाडा धारणी मार्गे बुऱ्हाणपूर इंदोर जाणारा आंतरराज्य महामार्ग शुक्रवारी मध्यरात्रीपासून बंद आहे. त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास होत असून उलट्या मार्गाने प्रवास करत परतवाडा amaravati गाठावी लागत असल्यानं ही आता मोठी डोकेदुखी ठरत आहे. amaravatiवरून परतवाडा परतवाडा धारणी मार्गे बुऱ्हाणपूर इंदोर जाणारा आंतरराज्य महामार्ग हा अरुंद असल्यानं नेहमीच प्रवाशांना डोकेदुखीचा ठरला असून या महामार्गावर वारंवार वाहने नादुरुस्त होतात, तर कुठे वाहने अडकतात, अपघात होतात. हा रस्ता अतिशय छोटासा असल्यानं दोन वाहनांमध्ये ओव्हरटेक करताना सुद्धा लहान सहान पुलाच्या ठिकाणी वाहने अडकतात, त्यामुळे अनेकदा हा महामार्ग बंद पडतो. अशातच शुक्रवारी मध्यरात्री एक ट्रक परतवाडा सोमाडोह धारणी मार्गानं समोर जात असताना सोमाडोह गावाजवळील ब्रिटिशकालीन अरुंद पुलावर नादुरुस्त होऊन बंद पडला. त्या अरुंद पुलावरून इतर कोणतेही दुसरे वाहन निघत नसल्यानं हा महामार्ग दहा तासापासून बंद पडला. त्याचा नाहक त्रास धारणी तालुक्यातील संपूर्ण नागरिकांना होत असून परतवाडा amaravati अंतर गाठण्याकरिता सोमाडोह चिखलदरा मार्गे असा अतिरिक्त प्रवास जास्त वेळेत अतिरिक्त पेट्रोल डिझेल खर्च करून गाठावा लागत असून आणखी किती दिवस असे चालणार असा सवाल केला जातोय.